तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भाजपचा मुख्यमंत्री शिंदे नाराजीने राजी, फडणवीस पवारांशी चर्चेनंतर निर्णय घेणार. भाजपाच्या विधिमंडळ पक्षाची उद्या बैठक. पालिकेत शिंदेंना हवी सत्ता, महायुती म्हणून लढताना अडीच अडीच वर्षे महापौरांचा हवाई कार्यकाळ. महायुतीचा सत्ता वाटपाचा फॉर्म्युला आज, भाजप 21, शिवसेना 12 तर राष्ट्रवादी 11 अशी मंत्रिपदे मिळण्याची शक्यता. बायोमॅट्रिक हजेरी नसल्याने शासकीय कर्मचाऱ्यांची मनमानी, सर्वच शासकीय कर्मचाऱ्यांना बायोमॅट्रिक हजेरी अनिवार्य करण्याची मागणी. 2 किंवा 3 मुले जन्माला घाला, मोहन भागवतांचा कामाचा सल्ला, जोडप्यांना प्रोत्साहनपर दरमहा 1500 रुपये भत्ता द्या. ईव्हीएममुळे निवडणूक आयोग अडचणीत, 25 उमेदवारांचे फेरपडताळणीसाठी अर्ज. गृहमंत्रीपदावरून महायुतीत गृहकलह, उपमुख्यमंत्री गृहमंत्रीपदावर एकनाथ शिंदेंचे नो कमेंट्स, तिघांच्या चर्चेतूनच मार्ग निघेल. लाडक्या बहिणींना निकषाचा अडसर, डिसेंबरच्या हप्त्याची महिलांना प्रतीक्षा. 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन, प्रश्नोत्तरे लक्षवेधी नसणार, विरोधी पक्षनेत्याशिवाय पार पडणार अधिवेशन. ईव्हीएम हॅकिंग संदर्भातील दावे निवडणूक आयोगाने फेटाळले, दिशाभूल केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा. बारामतीत फेरमतमोजणी, युगेंद्र पवारांनी निवडणूक आयोगाकडे केला अर्ज. यंदा राज्यात 6 वर्षातील सर्वाधिक चिकनगुनिया रुग्ण, 11 महिन्यात 5400हून अधिक नवीन प्रकरणांची नोंद. तीनही पक्षांमध्ये चांगला समन्वय, लवकरच राज्याच्या हिताचा निर्णय घेणार. एकनाथ शिंदे म्हणतायत, सीएम म्हणजे कॉमन मॅन, जनतेचा मुख्यमंत्री म्हणून काम केले, जनतेने भरभरून दिले आहे, आता जनतेला काय देतोय हे महत्त्वाचे. ट्रक भरून पैसे मोजायला 36 मशीन, देशातील सर्वात मोठा आयकर छापा, 10 दिवस चालली कारवाई. शंका कुशंकांना शिंदेकडून पूर्णविराम, महायुतीतील चर्चा पुन्हा सुरू होणार, दरे येथे माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण. लालपरीचा प्रवास महागण्याची चिन्हे, महामंडळाला 14.13% भाडेवाढीचा प्रस्ताव. बुधवारपासून थंडीतून सुटका, उत्तर भारतातील चक्रवात क्षीण, चक्रीवादळही शमले. फेंगल चक्रीवादळाचे रौद्ररूप, पुदुच्चेरीमध्ये 3 दशकातील विक्रमी पावसाची नोंद, तामिळनाडूतही अतिवृष्टी, पुरामुळे नुकसान. मुख्यमंत्रीपदासाठी फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब, मतभेद नाहीत, सत्तेत सहभागी होणार, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. दिल्ली विधानसभा स्वबळावर लढणार, माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची घोषणा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.